आपले स्वागत. SHABNAM NEWS मी गजाला सय्यद. आज आपण puneloksabha मतदारसंघातील शनिवारवाडा येथील परिसरात आलो आहोत. या मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून रवींद्र धंगेकर तसेच महायुतीकडून Murlidhar Mohol आणि वंचितकडून वसंत मोरे निवडणूक रिंगणात आहेत. याबाबत आपण मतदारांची मते जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, आपले नाव काय?
दौलत जाधवराव.
आपण मतदार आहात का?
हो, आहे ना.
तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे आपल्याला?
मला रवींद्र धंगेकर.
रवींद्र धंगेकर. आणि का?
कामाचा माणूस आहे. कुठल्या लोकांच्या मध्ये ते येतो. कधी अर्ध्या रात्री जा, कोणी जा, ओळख नाही लागत त्याला, काही लागत नाही. रवींद्र धंगेकर खासदार म्हणून मनापासून हवं मला.
मदतीस तत्पर असतात ते.
एक कधी तुम्ही गेला तर काम ते करणार.
ओके, धन्यवाद. नमस्कार सर, आपले नाव काय?
विवेक बिराजदार.
आपण मतदार आहात?
हो, येस.
हो. तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे?
मोहोळ.
Murlidhar Mohol.
हां, मुरलीधर मोहोळांना.
आणि का?
त्यांचा आहे, गेल्या म्हणजे 10 वर्षात पुण्यामध्ये त्यांनी बरेच कामं केलेले आहे, त्यामुळे त्यांना पसंती आहे.
अच्छा, कामे केली, विकास काम.
हो.
अच्छा, धन्यवाद सर. नमस्कार मॅम, आपलं नाव काय?
सुरेखा घाडगे.
आपण मतदार आहात?
हो.
हां, तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे?
धंगेकर. रवींद्र धंगेकर, हो.
धंगेकर. अच्छा, आणि का?
कारण आहे ना, आता मध्ये मध्ये माझ्या मिस्टरांनी एक काम घेऊन गेले होते त्यांच्याकडे, तर ते तातडीने 10 वेळा तरी त्या कामासाठी पळाले आणि ते काम पूर्ण केले.
अच्छा.
मग काम पूर्ण करणारच मतदार आम्हाला हवा ना, उमेदवार हवा.
उमेदवार हवा आहे.
हो.
ओके, धन्यवाद मॅम. सर, आपले नाव काय?
प्रदीप शिर्के.
आपण मतदार आहात?
हो, आहे ना.
तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे आपल्याला?
यावेळी काँग्रेसचा खासदार.
काँग्रेसचे खासदार म्हणजेच रवींद्र धंगेकर.
रवींद्र धंगेकर.
अच्छा, आणि का?
हां, काम करतात ते, सर्वसाधारण लोकांचं काम जाणून घेतात आणि करतात.
का? आतापर्यंत त्यांचे कोणते काम असे आवडले आपल्याला?
नाही, आमच्या प्रभागामध्ये भरपूर कामं केलीत त्यांनी. रस्त्याची म्हणा, ड्रेनेज लाईन म्हणा, ही भरपूर कामं केली.
धन्यवाद सर. नमस्कार सर, आपले नाव काय?
सदाशिव कामत.
आपण मतदार आहात?
हा ना.
तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे?
बहुतेक या वेळेला हे BJPच येणार आहे बहुतेक.
BJP येणार, पण आपण मोहोळ.
मोहोळ.
आणि का?
तसं काम पण केलेलं आहे त्यांनी.
अच्छा, कामे करतात ते.
हां, कामही केलेलं.
अच्छा, धन्यवाद सर.
Thank you.
नमस्कार सर, आपले नाव काय?
गौरव धनंजय बोराटे.
हां, आपण मतदार आहात?
हो, आहे.
तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे आपल्याला?
मुरलीधर मोहोळ.
Murlidhar Mohol. आणि का?
BJPचा
काय?
BJP पक्ष आवडतो.
BJP पक्ष हवा आहे, त्यांचे कामे आवडतात. आतापर्यंत असे कोणते कामे आवडले त्यांचे?
खूप काम आहे. मेट्रो आवडली, आमच्या नगरसेवकांची कामं चांगली आहेत.
अच्छा, त्यांचे विकास कामाच्यावर. धन्यवाद सर. नमस्कार सर, आपले नाव काय?
नगरकर.
आपण येथील मतदार आहात?
हो.
तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे आपल्याला?
BJPचे.
BJP अर्थात मुरलीधर मोहोळ. आणि का?
ज्या पक्षामुळे हे झाले कार्यक्रम, माणूस कोणता असो, पक्षामुळे आम्ही पक्ष महत्त्वाचा आम्हाला.
पक्ष महत्त्वाचा आहे म्हणून. धन्यवाद सर. नमस्कार सर, आपले नाव काय?
प्रशांत राऊत.
आपण मतदार आहात?
हो, आहोत ना.
तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे आपल्याला?
तसा खासदार म्हणजे आम्हाला भाजपचं मोदींचं काम व्यवस्थित आहे, त्यामुळे मोदी हवेत.
अच्छा, मोदी अर्थातच आपण मुरलीधर मोहोळ यांना मतदान करणार.
हो हो, मुरलीधर मोहोळ.
बरं, ठीक आहे, thank you sir. तर आपले नाव काय?
अतुल खांबे.
आपण मतदार आहात?
हो, मतदार आहे गेल्या 18 वर्ष.
अच्छा, तर आपल्याला कोणता खासदार हवा आहे?
धंगेकर साहेब.
आणि का?
ते चांगले विकास करतात.
विकास कामे करतात.
हो, कसब्यामध्ये त्यांनी खूप खूप प्रकारचे विकास कामं केलेले आहेत.
अच्छा, बरं. त्यांचे अशी कोणते कामे जे आपल्याला आवडले?
त्यांनी माझ्या घरच्यांची नातेवाईकांची खूप कामं केली, चांगली कामं केली. आणि मी सोमवारपेठेमध्ये राहतो, शिवाजीनगरमध्ये पण राहतो. तिथला बी मतदारसंघ चांगला आहे आणि इथला बी मतदारसंघ चांगला आहे.
अच्छा, धन्यवाद sir.
Thank you ma'am.
Namaste sir, आपले नाव काय?
नाथुराम ठाकूर.
आपण मतदार आहात? तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे आपल्याला?
ज्याचं काम चांगलं किंवा जे पक्षाचं हे आहे, त्या हिशोबाने. किंवा ज्यांचं बेनिफिट, विकास कामाला महत्त्व आहे, बाकी काहीच नाही.
जे विकास कामे करतील. अच्छा, धन्यवाद सर. नमस्कार सर, आपले नाव काय?
अंबादास जोरवेकर.
आपण येथील मतदार आहात?
हो.
तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे?
जो लोकांचे प्रश्न सोडवणार, गरिबांच्या समस्या सोडवणार, तरुणांना कामधंदे देणार.
महाविकास आघाडीकडून रवींद्र धंगेकर विरुद्ध महायुतीकडून मुरलीधर मोहोळ आणि वंचितचे वसंत मोरे, यापैकी
तिघंही चांगले आहेत, पण जनतेच्या मनातला जो जनतेचे कामं करेल तोच. असं ओपनली मला तरी नाही असं सांग, पण तिघंही खास आहेत.
जे विकास कामे करतील त्यांना. ठीक आहे, धन्यवाद सर. नमस्कार सर, आपले नाव काय आहे
हेमंत मुरलीधर मोहोळ.
आणि का?
सबका साथ सबका विकास, नरेंद्र मोदी.
त्यांची विकास कामे अशी कोणती जी तुम्हाला आवडलेली आहे?
सगळ्या टाईपची कामे.
ओके, धन्यवाद सर. नमस्कार सर, आपले नाव काय?
तांबोळी, आयास तांबोळी.
आपण येथील मतदार आहात?
हो.
तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे आपल्याला?
खासदार तर आता बघू आता कोणतं आहे, पण आहे धंगेकरचं आहे महाविकास आघाडीमध्ये आहे.
तरी महाविकास आघाडीकडून रवींद्र धंगेकर, महायुतीचे मुरलीधर मोहोळ.
महाविकास आघाडी धंगेकर आहे चांगला
महाविकास आघाडी रवींद्र धंगेकर यांना देणार मते. त्यांची कोणती विकास कामे आपल्याला आवडलेली आहे?
आहे. तिकडे सगळे आहेत, रस्त्याची कामं केली, पाईपलाईनची कामं केली आहेत, मग हे तुमचे लाईटीचे वगैरे जे आहे ते कामं केले आहेत, लोकांचे जे असतात सामान्य लोकांची जी कामं असतात ती करतात, ती करतात करतात ते आहेत.
हां, सगळी विकास कामे केली.
त्यांच्याकडे कोणी गेलं तर नाही म्हणत नाही, कामं करतात ते.
अच्छा.
आणि काम करणारा माणूस पाहिजे आपल्याला.
हां
हा हा सर्वात मोठा मुद्दा आहे.
हां, काम करणारा माणूस.
आणि लोकांसाठी पाहिजे, लोकांची कामं करणारा माणूस पाहिजे आपल्याला.
तर रवींद्र धंगेकर स्पष्ट आहे.
स्पष्ट असतं.
धन्यवाद सर. नमस्कार सर, आपले नाव काय?
नितीन दकाते.
तर आपण येथील मतदार आहात?
हो, इथलेच आहोत.
तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे आपल्याला?
जो चांगला काम करून त्यासाठी आम्ही मतदान करणार आहोत.
जे चांगले काम करतील. महायुतीचे मुरलीधर मोहोळ, महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर, वंचितचे वसंत मोरे,
तसे आमचे दोन्ही फेवरेट आहेत, त्यापैकी एक.
त्यापैकी एक तरी कोणाला?
तसं सांगू नाही शकत. मतदान करतानाच आम्ही ते करणार.
ठीक है, धन्यवाद सर. आप यहाँ के मतदार हो?
हाँ, मेरा नाम असलम है और मेरा गुरुवार पेठ में है मतदान, गुरुवार पेठ में.
आपका नाम? अच्छा, तो इस बार किस खासदार को आप मत दोगे?
देखेंगे अभी, देखेंगे अभी.
महाविकास आघाड़ी से रविंद्र धंगेकर, महायुति के Murlidhar Mohol.
धंगेकर देंगे आप, Dhangekar.
और क्यों?
अरे काम अच्छे करता हो.
आज ऐसा कौन सा काम है जो उनका आपको अच्छा लगा उनका?
कुछ नल का हो, कौन सा भी काम रहता करता हो, आए बरोबर बुलाए तो आता भी हो, कुछ कुछ काम रहता आता भी रहता हो.
सभी काम करते वो, विकास काम करते.
सभी काम विकास काम करतो.
Thank you. मिनटं. नमस्कार मॅम, आपले नाव काय?
पूनम शहा.
तर आपण येथील मतदार आहात?
हो आहे.
तर यावेळेस कोणता खासदार हवा आहे आपल्याला
मोहोळ.
आणि का?
भाजप येण्यासाठी, नरेंद्र.
भाजप येण्यासाठी. त्यांचे असे कोणते विकास कामे जे आपल्याला आवडतात?
जे आता ते देशाची प्रगती करत आहेत, मेट्रो चालू आहेत.
अच्छा, भाजप. अच्छा, ठीक आहे, धन्यवाद मॅम.
काय बोलू?
नमस्कार सर, आपले नाव काय?
चंद्रकांत.
कान.
चंद्रकांत परमार.
तर आपण येथील मतदार आहात?
आहे ना.
तर आपल्याला कोणता खासदार हवा आहे?
आम्हाला एकच BJP.
BJP, अर्थात मुरलीधर मोहोळ.
मोहोळ.
का?
बस, मोदीला बघून काम.
अच्छा, मोदींना बघून तुम्ही मत देणार.
बर.
ओके, धन्यवाद सर.
ओ.
हेलो चाचा, आपका नाम क्या है?
हुसैन इस्माइल शेख.
तो आपको कौन सा खासदार चाहिए?
धंगेकर, धंगेकर.
धंगेकर. और क्यों?
पंजा.
क्यों?
वो अच्छा काम करता सब कुछ, बाकी क्या है.
हाँ, उनके कौन से काम ऐसे जो आपको अच्छे लगे हैं?
न जो काम करता हूँ, सार्वजनिक ठिकान पे जाना आना करना सब कुछ सब करता हूँ.
ठीक आहे, thank you.
पण आम्ही वंचितचे कार्यकर्ते. जरी इथला असला तरी वसंत मोरे.
वसंत मोरे. आणि का?
का म्हणजे हे काय प्रस्थापित आहे सगळे.
हां, त्यांचे विकास कार्य आहे.
हां, काय त्यांचं कार्य आहे? हां.
महाग केलं, नोकऱ्या आहेत का लोकांना? इंजिनियर झाले तरी 10,000 घासतात.
तर वंचितला मत आहे आपलं.
हा, अगदी 100%.
अच्छा, धन्यवाद सर. नमस्कार सर, आपले नाव काय?
रसूल शेख.
तो आपको कौन सा खासदार हवा है अभी?
दरेकर, पंजा.
धंगेकर, पंजाब क्यों?
पंजा था तो गरीब लोग पेट भर खाने के.
अच्छा.
अभी ये कमल आया तो कुछ नहीं मिल रहा, जैसा है वैसा ही गरीब गरीबच रह रहा है. कुछ खा नहीं सकता, कमा रहा वो घला रहा है, सब महंगाई हो गई ली.
मतलब आपको लगता है बीजेपी आने से महंगाई हो गई है ज़्यादा?
हाँ, बीजेपी आने से बहुत महंगाई हो गई.
तो इस बार धंगेकर को मत देंगे?
दे, okay.
Thank you.
Okay, thank you.
आज आपण puneloksabha मतदारसंघातील मतदारांची मते जाणून घेतली. अनेक मतदारांनी आपले मते व्यक्त केली. या मतदारांचा कौल कोणत्या खासदाराकडे आहे हे येत्या 4 जूनला कळेलच. धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.